असं खोटं बोलणाऱ्या सरकारला तुम्ही मतदान करणार आहात का, हे मी तुम्हाला आव्हान इथं करायला आलेली आहे. अशा बलात्कारांना तुम्ही पुन्हा तुमच्या दारामध्ये उभं करणार आहात का, हे सांगायला मी इथे आलेली आहे. साहेब, वर्ध्यामध्ये मोदी साहेब आले होते आणि त्यांनी एक तिथं म्हटलं की इस देश की महिलाओं के सुरक्षा का मैं चौकीदार हूं. ऐकून तर खरं धक्काच बसला की जर असे चौकीदार असतील तर आपल्या माय भगिनींचं काय होणार आहे. आज दिवसाला 12 महिला मुलींवरचे अत्याचार, हे चित्रा वाघ सांगत नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगत नाही, महाराष्ट्र पोलिसांचा अहवाल सांगतोय. अहो, पोरींना शाळेत जाण्यासाठी सुद्धा तुम्ही म्हणता मुलींना शिकवा, शाळेत जाताना पोरींना छेडलं जातंय, पोलीस स्टेशनला त्याची दखल घेतली जात नाही. आई वडिलांना सांगितलं तर कुठेतरी शिक्षण बंद होईल म्हणून पोरी सुद्धा ते सहन करतायत आणि अगदी असह्य झालं तर शेवटी फाशी लावून मरण पावतायत. त्याची जबाबदारी कोण घेणार मोदी साहेब, याचा सुद्धा उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. आणि म्हणूनच याच्या पुढे आपल्याकडे येणारे महायुतीचे जे उमेदवार असतील त्यांना हेच प्रश्न विचारायचे की तुम्हाला लाज कशी वाटत नाही, तुम्ही आमच्या दारामध्ये येताय. 5 वर्षाचा हिशोब त्यांना आपल्याला द्यायचा आहे. बंधू भगिनींनो, माणसाची मेमरी फार कमी असते, स्मरणशक्ती फार लहान. काल काय खाल्लं ते आज आठवत नाही आपल्याला. लोकांना 5 वर्षाचा हिशोब द्यायचा आहे आणि त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी तत्पर राहिलं पाहिजे. माझ्यानंतर महत्त्वाचे वक्ते बोलणार आहे, मी आपला फार वेळ घेणार नाही, पण एक निश्चितपणे साहेबांच्या समोर सांगेन, साहेब गेले 4-5 दिवस आम्ही फिरतोय, आमच्या मागे निवडणूक आयोग कॅमेरे फिरतात आणि मला असं म्हणायचंय की आम्ही काय सांगणार, आम्ही तुमचेच धडे जे आहेत ते लोकांना वाचून दाखवणार, पण तिथं राज्याचे वजनदार असे चंद्रकांत पाटील मंत्री ते आपल्या उमेदवारांना कुठंतरी गर्भित पद्धतीची धमकी देत आहेत, फॉर्म भरण्यापासून परावृत्त करा म्हणून सांगतात. अर्थात आमचे कुठलेही उमेदवार हे कोणाच्या धमक्यांना घाबरणारे नाहीत, परंतु निवडणूक आयोगाने त्यांच्यावर सुद्धा कारवाई करायला पाहिजे. आणि निकोप लोकशाहीचं जे दर्शन आहे, ज्याच्यामध्ये पारदर्शक हा जो एक शब्द या सरकारमध्ये प्रचलित आहे, त्या पद्धतीने लोकांना करून दाखवलं पाहिजे, परंतु ती हिंमत निवडणूक आयोग घेताना दिसत नाही. बंधू भगिनींनो, ही एकच वेळ आपल्याकडे आहे, आपला माणूस आपल्याला निवडून पाठवायचा आहे. डॉक्टर साहेब असतील, राणादादा असतील, पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, या सगळ्यांवर भरभरून प्रेम करणारा हा जिल्हा आहे. गेल्या 2 दिवसांपासून या जिल्ह्यामध्ये मी फिरतीये आणि निश्चितपणे परिवर्तन होणार आहे याची नांदी आम्हाला दिसतीये आणि त्याच्यामध्ये आपण पण सगळे सहभागी व्हा. जाता जाता एवढंच सांगीन, धनुष्य महत्त्वाचा नाही, मनुष्य महत्त्वाचा आहे आणि आपला मनुष्य राणा जगजित सिंग पाटील हे विसरू नका. आणि येणाऱ्या 18 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आपल्या राणादादाला दिल्लीमध्ये आपला आवाज बनवून पाठवा, एवढंच सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. अतिशय घणाघाती वक्तृत्व आपलं आहे आणि आपण या ठिकाणी महिलांच्या प्रश्नाबद्दल जो आवाज.